देशभरात रामनवमीचा उत्साह असून साईंची नगरी शिर्डीमधल्या साई मंदिराजवळच्या सभामंडपात चांदीच्या पाळण्यात रामाची मूर्ती ठेवून रामजन्म सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी साई संस्थानचे अध्यक्ष सुरेश हावरे यांनी सपत्नीक पाळणा हलवत उत्सव साजरा केला. रामजन्म सोहळ्याआधी रामजन्माचे कीर्तनही करण्यात आले. 3 दिवस चालणाऱ्या रामनवमी उत्सवासाठी लाखो भाविक सध्या शिर्डीत दाखल झाले. तर मुंबईतल्या वडाळाच्या राम मंदिरामध्येही राम Janmotsav पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. वडाळाचं राम मंदिर गेल्या अनेक वर्षांपासून जुनं असं मंदिर आहे. मुंबईतले अनेक भाविक रामनवमीच्या निमित्तानं या मंदिरात दर्शनाला येतात. संपूर्ण मंदिराला फुलांची सजावट करण्यात आली आहे. तर इकडे नाशिकमध्ये सालाबादाप्रमाणे यंदाही काळाराम मंदिरामध्ये श्रीराम Janmotsav मोठ्या उत्साहात पार पडला. नाशिकचं ग्रामदैवत आणि अतिप्राचीन काळाराम मंदिर असल्यानं देशातून नव्हे तर परदेशातून सुद्धा हजारो भाविक नाशिकमध्ये दाखल होतात. तर नागपुरातही रामगल्लीतल्या 350 वर्ष जुन्या श्रीराम मंदिरात हा सोहळा पार पडला. भक्तांनी श्रीराम जय राम जय जय रामच्या घोषात रामजन्म सोहळा साजरा केला.
अयोध्येतला आनंद घ्या.